घरातून ऑनलाईन पद्धतीने कामाची संधी आणि त्या माध्यमातून चांगला परतावा देण्याचा आमिष दाखवून सायबर चोरट्यांनी खडकी येथील एका तरुणीची आणि मुंढव्यातील एका तरुणाची आठ लाख रुपयांची फसवणूक केल्याचं उजेडात आलंय. या प्रकरणी खडकी आणि मुंढवा पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले. खडकी परिसरातील एका तरुणीच्या मोबाईल क्रमांकावर सायबर चोरट्यांनी मेसेज पाठविला होता. ऑनलाईन पद्धतीने घरातून कामाची संधी व त्यातून चांगला परतावा देण्याचं आमिष चोरट्यांनी दाखविलं होतं. चोरट्यांनी सुरुवातीला तरुणीला ऑनलाईन पद्धतीनं काम दिलं. हे काम पूर्ण केल्यानंतर तिला परताव्यापोटी काही रक्कम दिली. परतावा मिळाल्याने तरुणीचा विश्वास बसला. त्यानंतर चोरट्यांनी तिला ऑनलाईन टास्कमध्ये आणखी रक्कम गुंतवण्यास सांगितलं. तरुणीने सव्वीस ते एकतीस जुलै या कालावधीत चोरट्यांच्या सांगण्यानुसार त्यांनी दिलेल्या खात्यात चार लाख सोळा हजार रुपये जमा केले. मात्र तरुणीने संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता चोरट्यांनी दिलेला मोबाईल क्रमांक बंद लागला. त्यावेळी आपली फसवणूक झाल्याची शंका या तरुणीला आली. आपली फसवणूक झाल्याचे तरुणीच्या लक्षात आल्यानंतर तिने खडकी पोलीस ठाण्यात चोरट्यांविरोधात फिर्याद दिली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रमसिंह कदम तपास करतायत. Bureau report, R C N news.